नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमच्या आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलच्या लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत करतो. मंडळी, लाईव्हला येत असताना, जोडत असताना एक लाईक नक्की करा, जेणेकरून मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळेल. मंडळी, कोकणातली आजी आहे, म्हणजे आमच्या आई 75 वर्षाची आहे आणि ती अजूनही ठणठणीत आणि सगळी कामं करते. तर याबद्दल तुमच्याकडं कोणी अशी जुनी माणसं असतील तर नक्की कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर पाहिली नसाल तर नक्की पहा. जसं की आपण नेहमी विषय घेऊन येत असतो की वेगवेगळ्या आपल्या चॅनलवरचे विषय असतात. कालचा किंवा सकाळचा विषय जरा वेगळा होता, आताचा विषय असा आहे, कोकणातील 75 वर्षाची आमची आई अजूनही ठणठणीत आणि सगळी कामं करते. आणि तसेच आपले चॅनलचे नवीन सबस्क्रायबर मंडळी आता 13,000 व्हायला आलेले आहेत, तर सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्याला 13,000 टार्गेट पूर्ण करायचं आहे. तर 7 जण आहेत लाईव्हला. नमस्कार, तुमचं नाव, गाव आणि कुठून बोलताय मला कमेंट करून नक्की सांगा. कोकणातली 75 वर्षाची आमची आई अजूनही ठणठणीत आणि सगळं काम करते. तांदूळ पकडते, त्याच्यानंतरला कामाला जाते, सारवण काढते, फाटी फोडते, अशी सगळी कामं आमच्या आई करते. आणि त्याच व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत कोकणातील माणसं हा मी व्हिडिओ तुम्हाला पाठवण्याचा प्रयत्न केलेला आहे, दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर 2 वोट 3 वोट आलेले आहेत. पाहतो व्हिडिओ, शेअर करतो. हो, न्यू सबस्क्रायबर जॉईन, असं एकूण 4 वोट झालेले आहेत. तर नमस्कार मंडळी, 75 वर्षाचे आमच्या आई आहे. यूट्यूब चॅनलवरती आपली व्हिडिओ अपलोड आहे. गेलात आपल्या चॅनलवर तर तुम्हाला पहिलेच ती व्हिडिओ पाहायला मिळेल आणि त्याचा थंबनेलसुद्धा आहे. 75 वर्षाची आमची आहे, आजही तेवढ्याच ताकदीने कामं करते. तर ती व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि पोल वोटिंगसाठी पोल दिलेला आहे, तिथे तुम्ही वोटसुद्धा करू शकता. तुमचं नाव, गाव मला सांगितलं तर तुमच्याशी बोलायला सोपं होईल. प्रत्येकाच्या घरी आजी असते आणि त्या आजीची माया आपल्या नातवंडांवर वेगळीच असते. तर आमची आई सगळं जेवण बनवते, पुऱ्या बनवते, चूल पेटवते, कामाला जाते, तांदूळ साफ करते, केरकचरा करते, त्याच्यानंतरला सारवण काढते, जी कष्टाची सगळी कामं आमची आई करते. तर तुम्हाला ती व्हिडिओ कशी वाटली किंवा तुम्ही जर पाहिली नसेल तर नक्की पहा. नमस्कार, 26 जण जोडले गेलेले आहेत आपल्या चॅनलवर. तुम्हा सगळ्यांचं स्वागत. कोकणातली 75 वर्षाची आमची आई आजही ठणठणीत आणि सगळी कामं करते. अशीच तुमच्या घरी सुद्धा सगळेजण जुने म्हातारे वगैरे माणसं असणार, म्हातारी आजी आजोबा असणार, कारण प्रत्येकाला आपली आजी आजोबा प्यारी असते आणि आजी आजोबांचं प्रेम हे नातवंडांवरती वेगळं असतं. तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्याकडे सुद्धा आजी आजोबा असतील तर कमेंट करून नक्की सांगा. तुमचं नाव गाव मला सांगितलं तर बरं होईल. 10 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. नमस्कार आणि कोकणामधून तुमचं स्वागत आहे. तर तुमचं नाव गाव जर मला सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं जाईल. आपण नवीन नवीन मंडळींपर्यंत पोचायचा प्रयत्न करतोय, तेच तसंच तुम्हा सगळ्यांशी पोचलेलो आहे आधीच. आता 12,800 पेक्षा जास्त लोक आपल्या चॅनलवर जोडले गेलेले आहेत आणि 12 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. तर मंडळी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचायचं असेल तर तुमच्यामार्फत जास्तीत जास्त व्हिडिओ ह्या शेअर झाल्या पाहिजेत आणि जेवढ्या जेवढ्या आपल्या व्हिडिओ शेअर होतील तरच आपले चॅनलच्या व्हिडिओ ज्या आपण अपलोड केलेल्या आहेत त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील. प्रेक्षक मंडळी चांगले चांगले आपल्यासोबत जोडले जातील, नवीन नवीन गोष्टी मला तुमच्याकडून शिकायला मिळतील. तर 19 जण जोडले गेलेले आहेत. नमस्कार मंडळी, तुमचं नाव गाव मला सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. आणि कोकणातली 75 वर्षाची आमची आई अजूनही ठणठणीत आणि सगळं काम करते. व्हिडिओ आपली चॅनलवरती आहे ती पाहिलीत का असा आपला आजचा विषय होता. जर तुम्ही पाहिली नसेल तर जाऊन नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. शेअर केल्याच्या नंतरला तुम्ही कमेंटसुद्धा करा की आम्ही व्हिडिओ शेअर केले, आपली चॅनलवरती व्हिडिओ पाहिली आहे. 25 जण लाईव्हला आहेत. नमस्कार तुम्हा सगळ्यांचं. कोकणातील 75 वर्षाची आमची आई अजूनही ठणठणीत आणि सगळी कामं करते. तुमच्याकडे सुद्धा वयोवृद्ध माणसं आहेत का, आजी आजोबा आहेत का, हे कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपला संवाद करायला सोपं होईल. तुमचं नाव गाव मला सांगितलं तर बोलायला सोपं होईल. 25 जण आहेत. कोकणातली 75 वर्षाची आमची आई अजूनही ठणठणीत आणि सगळं काम करते. ही व्हिडिओ तुम्ही पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून व्हिडिओ जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल आणि नवीन नवीन मंडळी आपल्या चॅनलवर जोडले जातील. तर मंडळी, तुम्ही कुठून बोलताय आणि तुमचं नाव गाव जर मला सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल, आपलं एक चांगलं बॉन्डिंग होईल, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा घेऊन येतो त्याच्याबद्दल मला तुम्हाला सांगायला सोपं होईल. आणि तुम्ही जर व्हिडिओ शेअर केलात तर तुमच्याशी आणखीन आणखीन चांगले व्हिडिओ मला नवीन नवीन फटाफट फटाफट अपलोड करून तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. बाकी तुम्ही कसे आहात सगळेजण? जेवढे जेवढे मंडळी येत आहेत त्यांनी एक ऑप्शन नक्की क्लिक करा, लाईव्ह पाहणार बोलणार नाही, कारण जे मंडळी येत आहेत ते बोलत नाहीत, तर त्यांच्यासाठी तो ऑप्शन आहे. आणि पाहतो, व्हिडिओ शेअर करतो, त्याच्यावरती सुद्धा आलेले आहेत, एकूण 6 वोट आलेले आहेत. तर ज्या मंडळींनी वोट केलेले आहेत त्यांचं मनापासून आभार. आणि 9 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. तर मंडळी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. बाकी कसे आहात, जेवण खावण झालं का? साधारण आता वाजलेत 8 वाजून 12 मिनटं झालेत. तुमचं जेवण खावण झालं का? बाकी कसे आहात आणि आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतात का, हे कमेंट करून सांगा. म्हणजे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवता येतील. आणि बनवतोय, एडिटिंग चालू आहे, कामं चालू आहेत व्हिडिओवरती. नवीन नवीन व्हिडिओ, आपल्या कोकणातले व्हिडिओ आहेत, गावातले व्हिडिओ आहेत, अशा सगळ्या व्हिडिओ मी अपलोड करतोय. आणि त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचत नसतील तर नक्की आपल्या चॅनलला बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पटकन व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. आणि मंडळी, व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम यांची लिंक आहे ती यूट्यूबवरून तुम्ही शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आत्तासुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केलेली आहे. 75 वर्षाची आमची आई आहे, ती व्यवस्थित सगळे कामं करते, अजूनही तिला व्यवस्थित ऐकायला येतं, दिसतं आणि सगळ्या ॲक्टिव्हिटी करते जे आपण रेग्युलर जीवनात करत असतो. त्याच्यावरती एक व्हिडिओ आहे. आणि जे तांदूळ साफ करण्याची आई तांदूळ पाकडते, कारण तांदूळ पकडायची ही आता ती शेवटची पिढी किंवा त्याच्यानंतरची अजून एक आमच्या आईची शेवटची पिढी असेल जे तांदूळ पाकडतात अजूनही, आणि म्हणजे तांदूळ साफ करतात. नाही तर आताच्या सर्व पिढीमधले लोक हे तांदूळ डायरेक्ट दुकानातून आपल्याला साफ केलेले मिळतात. त्याच्यामुळे ती एक पद्धत कदाचित लुप्त होऊ शकते, म्हणून तर आपण अशा व्हिडिओ अपलोड करून ठेवलेले आहेत. बाकी तुम्ही कसे आहात आणि कुठून बोलताय किंवा कुठून पाहताय मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आपला संवाद चांगला होईल आणि मला तुमच्याशी बोलायला सोपं जाईल. बाकी तुम्ही आपल्या जर चॅनलवरचे व्हिडिओ पाहिला नसाल तर नक्की पहा आणि जाता जाता येता येता आपल्या चॅनलवरती एक लाईक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ करायला आपल्याला प्रेरणा भेटेल. हो, नवीन सबस्क्रायबर जॉईन आहेत असे 4-5 वोट आलेले आहेत आपल्याला. बाकी एक आधीच सबस्क्रायबर माझं गाव सांगतो पण गाव सांगितलं नाही आणि पाहतो व्हिडिओ शेअर करतो असे 33% आहेत. बाकी 0% लाईव्ह पाहणार बोलणार नाही असे आहेत. तर मंडळी कसे आहात? बाकी तुमचं नाव गाव जर मला सांगितलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल आणि एक चर्चा होईल. 5 जण आहेत.
तर नमस्कार, 4 जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. मंडळी तुम्ही कसे आहात आणि कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिले नसेल तर जाऊन नक्की पहा आणि तुमच्या व्हॉट्सअप, फेसबुकला सगळीकडे शेअर करा, जेणेकरून नवीन नवीन प्रेक्षक मंडळींपर्यंत आपल्या चॅनल व्हिडिओ पोहोचतील आणि नवीन प्रेक्षक मंडळी आपल्या चॅनलवर जॉईंट होतील. तर नक्की शेअर करा. आणि बाकी आता लाईव्ह थांबवतो मी, जेणेकरून पुन्हा एकदा आपण साधारण 10च्या आसपास किंवा 10:30च्या आसपास लाईव्हला येऊ. तुम्ही कधी फ्री असता हे सुद्धा कमेंट करून सांगा. बाकी आमच्या आईची व्हिडिओ जर तुम्ही पाहिली नसेल तर नक्की जाऊन पहा आणि तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये शेअर करा, जेणेकरून आपल्याकडं कोकणात कशा कशा प्रकारच्या पद्धती आहेत त्या अजून टिकून आहेत, त्या सगळ्यांपर्यंत पोचतील. बाकी तुम्ही सगळे हुशारच आहात आणि सगळे आपल्या चॅनलवरती जॉईन झालेला आहात, त्याबद्दल तुमचं मनापासून स्वागत. आपल्यासोबत जेवढे जेवढे चांगले मंडळी जोडले जातील तेवढा आपल्याला आनंद आहे आणि तुम्ही सगळे त्या चांगल्या मंडळींच्या यादीत आहात. जेवढे नवीन मंडळी येतील त्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवर स्वागत असेल. धन्यवाद, बाय.